हाय, नमस्कार. तयार झाली तर कशाला, तर आमच्या शेजारी गोव्याच्या हर्षची मम्मी आलेले आहेत आणि त्यांना जायचं आहे बाजारात खरेदीसाठी, म्हणून मग आम्ही तयार झालो, दोघी जाणार आहे बाजारात. आणि त्यांनीच मला काल संध्याकाळी तांदळाचं पीठ आणि चण्याची डाळ याची चकली त्यांनी बनवली. प्रमाण आम्ही बघितलं, आम्हाला ती त्यांनी त्यांच्या पद्धतीने शिकवली, ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता पहिले तुम्हाला मी त्यांनी बनवलेली चकली दाखवते. चला तर मग बघूया कशी आहे. मस्त अशी तोंडात ठेवल्या ठेवल्या अशी विरघळणारी आणि मऊ अशी एकदम अशी क्रंची क्रंची लगेच तुटणारी सॉफ्ट अशी झाली आहे. तर तुम्हाला त्यांची पद्धत मी दाखवते आता.
काबुली फुलवली, काबुली पीठ तर दोन वाटी तांदळाचं पीठ.
आणि एक वाटी घ्या ना वहिनी, चार वाट्यांचं करा.
संपले. नाही, चांगली नाही होणार.
कशी काय? हां, चणा चणा डाळ कमी आहे.
संपले.
हां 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 हां.
संपले. पुरे तेवढे त्याला. त्याच्यात तेल गरम करून घाल. किती घातलं?
तर इथे पीठ घेतलेलं आहे चकली बनवण्यासाठी. काबुले म्हणजे आपली भाजकी डाळ असते त्याचं पीठ आहे एक वाटी आणि तांदळाचं पीठ आहे दोन वाटी, असं प्रमाण घेतलं आहे. आणि त्याच्यात लाल तिखट घातलं आहे, थोडासा ओवा घातला, मीठ टाकलेलं आहे आणि पांढरे तीळ घातलेत आपले. आणि आता तेलाचं मोहन, काबुले आपले चण्याचा भाजका डाळा असतोय ना, त्याचं पीठ केल्यामुळे चकली अगदी एकदम छान खुसखुशीत अशी होते. आणि हे सगळं मसाला टाकून पीठ एकजीव केले सगळं. आणि आता हे तेल आहे, एक छोटा दोन चमचे उकळी आणलेलं आहे चांगलं तेलाला. आणि त्या पिठात आता हे सगळं तेल ओतून घेत आहेत वहिनी. आणि सगळं तेल ओतलेलं आहे त्याच्यात आणि हाताने आता एक सगळं एकजीव करून घेतलं आहे त्यांनी. आता मिक्स करायला लागलेत सगळं. मीठ कसं अजून आपल्याला बघू, पीठ जरासं चाकून बघायचं आणि परत टाकायचं. आणि अगदी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून त्याने मळून घेतलं आहे पीठ चांगलं. बघून बघून पाणी ओतायचं, एकदम पाणी ओतायचं नाही आहे, कारण जास्त झालं तर ते पातळ होईल. आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आहे. घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. पीठ आपलं सगळं गोळा होईल असं पाणी ओतून थोडं थोडं, थंडच पाणी आहे.
आणि थंड पाण्याने हे पीठ अगदी मळून घ्यायचं चाललं आहे. एकजीव करून असं चांगलं मळून मळून त्याचा गोळा बनवायचा. हे बघा, थोडं लागेल तसं पाणी बघितलं आहे आणि थोडं थोडं पाणी लावून एकसारखा असा हा गोळा आपला बनवून तयार झालेला आहे. आणि आता हे आपल्या चकलीचं साचे आहे, त्याच्यात सगळं भरून घेतलेलं आहे. आणि आता आपल्या चकल्या एक एक पाडून घ्यायच्या. पेपर ठेवलेला आहे आणि पेपरवरती चकल्या वहिनी सगळ्या अगोदर करून घेत आहेत. आपल्याला ज्या आकारात मोठ्या छोट्या जशा पाहिजेत तशा ह्या सगळ्या त्याला करून घ्या घ्यायच्या. तेल इकडं गॅस कढईवर कढई ठेवलेली आहे गॅसवरती, उकळायला ठेवलं आहे. आणि तोपर्यंत इकडे वहिनी चकल्या काढून घेत आहेत. तेल एकदम गरम झाले, त्याच्यात आता चकल्या सोडलेल्या आहेत आणि तोपर्यंत दुसऱ्या पण पेपरवरती करून ठेवलेत. आणि आता चांगल्या बघा तेलात तळायचं चाललेलं काम आहे. आम्ही गप्पा मारत छानसं चकल्या भाजायचं काम चाललेलं आहे आता. आणि राहिलेल्या चकल्या पण नंतर करून घ्यायच्या आहेत त्या. एकदम मोठ्या पण नाही छोट्या पण नाही, अशा मीडियम साईजमध्ये चकली बघा पाडून घेतलेले आणि मस्त अशी कुरकुरी चकली.